एखादं लिंबाचं झाड असते, त्याच्या खाली रोज कचरा पडतो. आपण आज जरी झाडला तरी उद्या तेवढाच कचरा पडतो. तसं आपलं तलाठ्यांचं काम आहे. म्हणून कुण्या गोष्टीचं माणसानं टेन्शन नाही घ्यायला पाहिजे आणि जे होणाऱ्या गोष्टी होत राहतात, म्हणून कधीच चिंतामुक्त जीवन जगा. आपण नसल्यानं उद्या कुणीतरी ते काम करणार. फक्त ते असं नका समजू की ही पूर्ण भिंत एका माझ्या एकट्या विटीवर अवलंबून आहे. अरे, भरपूर विटी असतात. काही लोकांना वाटते, फार टेन्शन घेतात. मग साहेब खूप भावूक झाले. साहेब, प्रत्येक दिवस आनंदाने जगा, तेच आपलं जीवन आहे. नाहीतर बाकी सर्व कॅलेंडरच्या तारखा आहेत साहेब. त्याच्यामुळे कधी टेन्शन घेऊ नका. म्हणून तुम्हाला सांगतो, आयुष्याचं असंच असतं, आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. अरे, ऊर फुटोस्तोर काय पळतोय मित्रा, ऐक माझं, जगून घे थोडं, ऐक माझं, जगून घे थोडं. वाजव ना टेबल, वाजव ना टेबल, मन हलकं कर, मनसोक्त पाठलाग करून एखादं फुलपाखरू धर. इंद्रधनुष्य कोणासाठी वाकून कमान करतो अन पक्ष्यांचे थवे आकाशात का बरं मेळ घालतो? अरे, हिरवं कणस आहे तवर आवडतं साऱ्यांना, हिरवं कणस आहे तवर आवडतं साऱ्यांना. जोपर्यंत आपण करते धरते आहोत, सर्वांना आवडतो. आपण थकलो ना, आपल्याला कोणी बघणारही नाही. आपण एकदा रिटायर जरी झालो तरी कोणी विचारणार नाही. हिरवं कणस आहे तवर आवडतं साऱ्यांना, अरे वाळल्यानंतर गुरही खात नाहीत वाडं. अरे ऐक माझं, जगून घे थोडं. आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. मी नसलो तर याचं काय होईल, मी नसलो तर याचं काय होईल आणि माझ्या माघाऱ्या त्याचं काय होईल, हा विचार मनात घोळतोच ना. अरे कितीही दमला असला तरी या पोटासाठी आपण रोज पळतोच ना. पण आयुष्यात अशी एक येते प्रत्येकाच्या, पण प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक वेळ येते, तिथून कायमचं खाडं. अरे ऐक माझं, जगून घे थोडं. आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. असं तर मुळीच नाही, असं आहे का? असं तर मुळीच नाही, जबाबदारी झटकून दे आणि कर्तव्यातून पळ काढ, असं होणारच नाही. असं तर मुळीच नाही, जबाबदारी झटकून दे आणि कर्तव्यातून पळ काढ. एवढं कर मात्र मित्रा, स्वतःसाठी वेळ काढ. असं तर मुळीच नाही, जबाबदारी झटकून दे आणि कर्तव्यातून पळ काढ. एवढं मात्र नक्की कर मित्रा, स्वतःसाठी वेळ काढ. अरे आयुष्याच्या संध्याकाळी सारं कळून चुकतं. या चकचकीत शहरापेक्षा, या उद्ध्वस्त शहरापेक्षा निवांत असतं र खेडं. म्हणून आयुष्याचं म्हणून मी सांगतो मित्रांनो, एवढं करा की प्रत्येक आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदाने जगा. आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. कधीतरी डोकावून बघा मनाच्या गाभाऱ्यात, कधीतरी डोकावून बघा मनाच्या गाभाऱ्यात, खोल खोल आणि फार फार आत. कधीतरी डोकावून बघा मनाच्या गाभाऱ्यात, खोल खोल आणि फार फार आत. माझं माझं करून राजा माड्या बांधशील की सात, माझं माझं करून राजा माड्या बांधशील की सात. आणि कितीही उंच असू दे माडी, शेवटची आंघोळ मात्र दारात. अरे राखेमध्ये वाहून जातात, अरे पाण्यामध्ये वाहून जातात राखे संग हाड. अरे ऐक माझं, जगून घे थोडं, आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. मग ऊर फुटोस्तोवर काय पळतोय मित्रा, ऐक माझं, जगून घे थोडं, आयुष्याचं असंच असतं, एक सुटलं की दुसरं पडतं पुढं. धन्यवाद. म्हणून.